नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची रेसिपी आहे बिस्किटासारखी खुसखुशीत अशी शंकरपाळी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर एका भांड्यामध्ये मी इथं टोपामध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, तुम्ही दूध पण घेऊ शकता. आणि पाव वाटी आपल्याला त्याच्यात तूप टाकून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. पिठी साखर मी मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. आता याचं मिश्रण करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे थोडंसं थंड होऊ द्यायचं. जास्त गरम असताना पीठ मळायचं नाही आहे किंवा जास्त थंड झाल्यावर पण मळायचं नाही. कोमट असताना आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे तिघांचं मिश्रण अगदी व्यवस्थित साखर वितळेपर्यंत करून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचं आणि थोडंसं थंड झाल्याच्या नंतर पीठ मळायला घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं इथं मिश्रण असं तयार झालेलं आहे. हे बघा, हे मिश्रण आणि इथं मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये जितकं बसेल ना मैदा तेवढा घ्यायचा आहे. आता मी इथं 2 वाटी घेतला होता या मिश्रणामध्ये आणि याच्यामध्ये आता थोडं थोडं करून आपल्याला हे जे मिश्रण करून घेतलेलं आहे, तूप, पाणी आणि पिठी साखर हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यात वेलची पण टाकू शकता बरं का, मी काय टाकलेली नाही आहे. पण हे प्रमाण जे आहे ना हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. या पद्धतीने जर तुम्ही केलात ना तर तुमच्या शंकरपाळी कधीच बिघडणार नाही. आता हे असं मळून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आता हे हलकं हलकं आणि हे पीठ जे आहे हे आपल्याला कडक ठेवायचं आहे. पीठ अजिबात नरम करायचं नाही, नाहीतर आपल्या शंकरपाळ्या बनणार नाही किंवा मग लाटताना पिठाचा वापर करावा लागेल किंवा तेलाचा. पण आपल्याला पिठाचा आणि तेलाचा कशाचाही वापर न करता लाटायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे पीठ जे आहे ना कडक मळून घ्यायचं आहे आणि शंकरपाळ्याचं पीठ हे कडकच असतं, नरम नसतं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची आणि हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं पीठ जे आहे ना हे मळून झालेलं आहे. एक 5 मिनिटासाठी म्हणू शकता आपण थोडंसं झाकून ठेवायचं आणि नंतर आपण शंकरपाळ्या बनवायला घ्यायच्या आहेत. तर याला थोडंसं तेल लावू शकता किंवा असंच ठेवलं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही आहे. आता पीठ अगदी व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता मी हे बाजूला ठेवून देणार आहे आणि नंतर लाटायला घेणार आहे शंकरपाळ्या. आता बघू शकता इथं असे आपले गोळे करून घ्यायचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार, कारण इथं आपण छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेणार आहोत. छोट्या म्हणजे आपल्याला जाडसर लाटायच्या आहेत, अजिबात पातळ लाटायच्या नाहीत, नाहीतर शंकरपाळी जी आहे ना ती कडक होतील आपली आणि ती फुगणार नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि इथं जे सांगितलेलं प्रमाण आहे ते अगदी व्यवस्थित असं प्रमाण आहे, तुम्ही याच पद्धतीने बनवा. आता बघा इथं गोळा तयार करून झाला. आता बघा इथं मी त्याचे 4 गोळे बनवून घेतले एवढ्या पिठाचे आणि आता बघा या दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. आता पोळी अशी लाटून घ्यायची, पुन्हा ट्रायंगलमध्ये फोल्ड करायची आणि पुन्हा अजून एकदा फोल्ड करून घ्यायची आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याला लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने करून बघायचं, अगदी परफेक्ट अशा शंकरपाळ्या तयार होतात. आणि ही पोळी जी आहे ना ही जाडसर ठेवायची आहे, पातळ लाटायची नाही. आता बघू शकता शंकरपाळ्याच्या शेपमध्ये मी इथं कट करून घेतलेला आहे. एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता का किती पटापट हे निघत आहेत त्या पोळपाटावरून, नाहीतर कधी कधी ते चिटकून बसतात आणि अजिबात निघत नाहीत. या पद्धतीने जर बनवलं ना तर हे व्यवस्थित असं होईल, बिघडणार नाही. आता मी तुम्हाला अजून एक बघा लाटून दाखवते.
चारी बाजूने आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा लाटून घ्यायचं आहे. न विसरता ही स्टेप करा, म्हणजे तुमच्या शंकरपाळ्या बिस्किटासारख्या खुसखुशीत होतील. ही टिप आहे की या पद्धतीने केलात तर खुसखुशीत होणारच होणार, पण चवीला पण अप्रतिम लागणार. बघू शकता बघा, पुन्हा एकदा मी हे कट करून घेतलं, फोल्ड केलं आणि कट करून घेतलं. आता हे परत एकदा ताटामध्ये काढून घेते. तोपर्यंत तेल गरम होत आलेलं आहे आपलं. आता तेल गरम झालेलं आहे बघा. थोडं थोडं बॅचमध्ये आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे आणि खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला जास्त फास्ट ठेवायची नाही, मीडियम फ्लेमवरती तळायचं आहे, कारण तेल आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामुळे तळताना थोडंसं गॅस बरोबर आहे की नाही हे चेक करूनच तळायला घ्या, नाहीतर जास्त जर तळलात ना तर ते करपू शकतं, कारण याची तळण्याची जी प्रक्रिया आहे ना, जी प्रोसेस आहे ती चालू असते. त्याच्यामुळे थोडंसं ब्राऊन झालं की ते बाजूला काढा, नाही तर पूर्ण ब्राऊन होण्याची शक्यता असते, कारण हे आतमध्ये गरम असल्यामुळे ते प्रोसेस त्याची चालू असते गरम होण्याची किंवा मग तळण्याची. तर बघू शकता आता थोड्या थोड्या बॅचमध्ये मी असं तळून घेतलेलं आहे. मस्त असे खुसखुशीत झाले होते हे शंकरपाळे. नक्की करून बघा या पद्धतीने आणि रेसिपी कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर का इथपर्यंत आपला व्हिडिओ जर बघितला असेलच तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्कीच करा. आता दिवाळी पण जवळ येते, त्याच्यामुळे तुम्ही हे दिवाळीमध्ये नक्कीच बनवू शकता. आता मी लहान मुलांसाठी खाण्यासाठी म्हणून बनवलं होतं, तुम्ही दिवाळीला सुद्धा बनवू शकता, काहीच हरकत नाही. त्यासाठी तुम्ही हे रील सेव्ह करून ठेवा किंवा हा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला दिवाळीला बनवण्यासाठी खूप हेल्पफुल ठरेल. तर कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर का पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा.